जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षाचा पहिला दिवस हा दिवस आपण गुढी उभारून साजरा करतो ती कशी उभारावी कशी पूजावी आणि कधी उतरवावी तसेच गुढीपाडव्याला काय या काय करावे याबाबत शास्त्र काय सांगते ते, ते जाणून घेऊया चैत्र शुद्ध प्रतिपदा हा शालेवाहन शकाचा पहिला दिवस असल्याचे तुम्ही ऐकलेच आहे या दिवशी कुटुंबातल्या सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे उठून स्नान करावे तत्पूर्वी घर स्वच्छ करावे मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढावी दाराला आंब्याच्या पानांचे व झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे वडीलधाऱ्या व्यक्तीने घरातल्या देवांची मनोभावे पूजा करावी आदल्या दिवशी विकत आणलेली वेळूची काठी आणून ती धुवून तिच्या टोकाला धुकलेले स्वच्छ वस्त्र आणि सुवासिक फुलांची माळ बांधून त्यावर चांदीचा किंवा तांब्याचे गळू लोटी किंवा फुलपात्र अडकवावे नंतर सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत गुढी उभारावी धर्मशास्त्रात यालाच ब्राह्मण्वज अशी संज्ञा आहे नंतर या गुढीची मनोभावे पूजा करावी पाठोपाठ कडुलिंबाची कोवळी पाने वाटून टाकलेली हरभऱ्याची डाट पोवा मीठ वगैरे घालून ते मिश्रण सर्व सदस्यांना थोडे थोडे द्यावे कर्णिम खाणाऱ्याचे शरीर तेजस्वी आणि निरोगी बनते नंतर गावातील राम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचे सर्व कुटुंबियांनी मनोभावे दर्शन घ्यावे गुढी पाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते ही नवरात्र देवीची आणि रामाची नवरात्र म्हणून साजरी केली जाते रामनवमीला ही नवरात्र संपते आदल्या दिवशी नवीन पंचांग बाजारातून विकत आणावे त्याची गुढीपाडव्याला पूजा करून त्यातील वर्षभर सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत वाचन करावे दुपारी सर्वांनी एकत्र सुवरा भोजन करून दिवस आनंदात घालवावा म्हणजे आगामी वर्षभर सुखाची प्राप्ती होईल सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळद कुंतू आणि अक्षता व्हाव्यात नंतर गुढी उतरवावी आपण सर्व हिंदू बांधव चैत्र प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानतो म्हणून या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ करण्याचा प्रघात आहे या दिवशी सर्व आपलं नवीन वर्ष सुख समृद्धी आनंद व आरोग्याचे भरभराटीचे जावं अशी सदिच्छा द्यावी आणि नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करावे अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद